नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि पावसाचं ढगाळ वातावरणामध्ये व्हिडिओला सुरुवात करतोय. वर वातावरण बघताय का, सूर्यदेवांचा लपंडाव सुरू आहे. ते बघा तिकडे पांढरे पांढरे दिसत आहेत, असं वाटतं की ग्रहण लागलं आहे. ते समोर कॅमेऱ्यामध्ये दिसतात की नाही माहिती आहे, तिथे पांढरे पांढरे दिसतात सूर्यदेव. ढगाळ वातावरणामध्ये ॲक्च्युली पूर्ण आजचा दिवस गेलेला आहे. खाली संगमेश्वर कसबा पट्ट्याला पाऊस पण पडला आहे. तर मंडळी आता आपण गावाकडे होतो, पाच सहा दिवसच होतो, जास्त दिवस काय राहता आला नाही. तर पाच सहा दिवसात घराचं मेन काम आहे ते झालेलं आहे. याच्या अगोदरच्या घराचे अपडेट्स तुमच्याकडे आहेतच. बांधापासून सुरुवात झाली, त्यानंतर मग आपण चौथरा केला, चौथऱ्यानंतर फाडी लावली पहिली रिंग, नंतर फाडी लावली दुसरी रिंग, त्याच्यानंतर परत फाडी लावली आणि त्याच्यानंतर आता या गेल्या सॅटर्डेला स्लॅबचं काम पूर्ण झालं आहे. तर स्लॅबचं काम पूर्ण झाल्यानंतर ती चौकट वगैरे जे आखतात, ब्लॉक वगैरे बनवतात ना वरती, तर ते पण बनवून झालेलं आहे. आणि आता साधारण एक एकवीस दिवस वगैरे स्लॅब ठेवतात आणि त्याच्यानंतर मग ते आतलं सगळं सेटअप आहे तो काढला जातो. तर मंडळी घराच्या पाठची आपली ही बाजू, सामान सगळं अस्तव्यस्त पडलेलं आहे. हे मे महिन्यापर्यंत आपल्याला सगळं क्लिअर करून द्यायचं आहे. तर इकडे हे स्लॅबचं सामान आहे, लोखंड थोडंफार उरलेलं आहे आणि शेवगा संपला आता. आता काय शेवग्याला शेंगा वगैरे नाही. तिकडे काजू यावर्षी आपण काजूला वाचवलं आहे. तर यावर्षी काजू काही जास्त लागला नाही, गावामध्ये जास्त काजू नाही आहेत तसे पण. आणि इकडे स्लॅबचं काम आपलं आजचं पूर्ण झालं आहे मस्त. या बाजूला मंडळी स्लॅबचा जो सेटअप वगैरे होता तर याचा अपडेट पण तुमच्यापर्यंत दिलेला आहे. ह्याच्यावरती स्लॅब आहे. आतलं हे सगळं जेव्हा एकवीस दिवसाने काढतील तेव्हा ॲक्च्युअलमध्ये आपल्याला सगळं रूमचं व्यवस्थितरित्या दर्शन होईल. आता सर्व म्हणजे अस्तव्यस्त दिसतंय. इकडे हा सज्जा सामान वगैरे ठेवण्यासाठी दोन्ही रूममध्ये पण आहे आणि आपल्या किचनमध्ये पण आहे. आणि अशा रीतीने हॉलमधून आपण आता बाहेर पडतोय पुढच्या बाजूला. तर ही घराची पुढची बाजू. तर तिथे अजून पुढे काम बाकी आहे, कौलांचा वापर करून आपल्याला ते करायचं आहे. अंगण आणि हे सगळं हे सगळं आपलं साधारण एक दीड महिन्यात पूर्ण काम करून घ्यायचं आहे. मेच्या फर्स्ट किंवा सेकंड आठवड्यामध्ये तरी घरामध्ये जाण्याचा प्रयत्न असणार आहे. तर घराच्या उजव्या बाजूला खालच्या बाजूला अशी हा एक जिना आहे मस्तपैकी. पाणी मारलेलं मगाशी जस्ट, तर वरती पाणी असेल अजून. हे बघा, तर हे ब्लॉक केलेलं आहे. ब्लॉकमधून पाणी साचलं ना की कसं जरा बांधकामाला कोब्याला बरं पडतं, वरचा स्लॅब जरा मजबूत होतो असं म्हटलं जातं. तर त्या पद्धतीने हे ब्लॉक केलेत आणि पाणी वगैरे व्यवस्थित साचलेलं आहे. हे बघा, वरून दिसणारा व्ह्यू आपला एक नंबर. हे बघा सूर्यदेव लगेच आलेत बाहेर, कसे दिसतात बघा. <laughs> जरा बाहेर येतात परत गायब होतात, असं सध्या चाललेलं आहे आजच्या दिवसापुरतं. पाऊस अजूनपर्यंत पडला नाही आहे, पण सकाळपासून असंच वातावरण आहे की कधी पाऊस येऊ शकतो. तर मगाशी आपण इथे होतो, ही घराची आपली पाठची बाजू. पावसाळ्यामध्ये इथला व्ह्यू एक नंबर, कारण हा जो पूर्ण पट्टा आहे हा शेतीचा पट्टा आहे. एकदा का लावणी झाली की पूर्ण हिरवगार वातावरण असतं आणि छान दिसतं एकदम. आणि ही घराची खालची बाजू, खालच्या बाजूला आपल्याला डायरेक्टली सह्याद्रीचं दर्शन होतं, डोंगर रांगा आहेत. याच्या पलीकडे आलं अंधेरी गाव आणि इकडे खाली कारभाटले, नायरी, तिवरे या पट्ट्याला इकडे शृंगारपूर, कातुडी आणि इकडे पुढे आपण गेलो की तो सरळ रोड गेला पाचांबे नेरदवाडी आणि पाचांब्यातून खाली गेलं की आपल्याला धरण लागतं. धरणाच्या आजूबाजूला रातांबी, त्याच्यानंतर राजिवली, एडगेवाडी, त्याच्यानंतर पुढे कुटगिरी, कुटरे, कुंभारखणी, कुचांबे अशी बरीचशी गावं या पट्ट्याला आली. या पट्ट्याला इथं पुढे तांबेडी आहे, आमची धनगरवाडी पण इथेच पुढे आहे. असं सगळं हे आजूबाजूचा परिसर, हा सगळा परिसर मंडळी डोंगर रांगाने सगळा असा बाजूने पूर्ण डोंगर रांगाचा आहे आणि डोंगर रांगाच्या पली अलीकडे पलीकडे सगळी ही गावं आहे, सह्याद्री पट्ट्यातली ही सर्व गावं. आणि पावसाळ्यामध्ये इकडे तुफान पाऊस असतो. स्लॅब ॲक्च्युली आपण टाकला आणि जर असा सोडला तर हमखास हा चार पाच वर्षांनी लिकेज होणारच. त्या कारणाने आमच्याकडे जर स्लॅब झाला तर त्याच्यावरती शक्यतो पत्र्याचं किंवा मग कौलाचं वरती छप्पर करावंच लागतं. तर आपण कौलाचं करणार आहे पुढच्या वर्षी. यावर्षी काय बजेट नाही आहे, बजेट सगळं गडगडलं आहे, त्यामुळं सगळ्या गोष्टी एकाच वेळेला एकटा माणूस नाही करू शकत आहे. त्यामुळे आपलं घराचं काम पण बघत असाल तर संथ गतीने जरा चाललेलं आहे, पण ठीक आहे, प्लॅनिंगने चाललं आहे, घाई गडबड काहीही न करता काम चाललेलं आहे. कधी पण काम आरामात केलेलं चांगलंच. तर म्हणजे साधारण आपला हा टेरेस व्ह्यू असा आहे. हा बघा, ॲक्च्युली हे ब्लॉक वगैरे सगळे काढले ना की मग अजून भारी वाटेल. तर यावर्षी वरचं काम आता काहीच करायचं नाही आपल्याला, हा फायनल वरचं काम झालं. तर आपल्याला आता इंटरनल काम करायचं आहे, म्हणजे पुढे आपल्याला जे कौलारू छप्पर करायचं आहे जे बाल्कनी टाईपचं ते, त्याच्यानंतर लादी, प्लास्टर आणि विंडो आणि दरवाजाचं काम, हे सगळं आपल्याला यावर्षी करून घ्यायचं आहे. तर म्हणजे इंटरनल काम केलं की कसं आतमध्ये एकदा घरामध्ये गेलं की परत मग काम बाहेरचं चालू राहिलं तरी आपल्याला घरातून बाहेर पडायला नको किंवा सामानाची शिफ्टिंग करायला नको, त्या कारणाने सगळं इंटरनल काम आहे. ह्या विंडो वगैरे आहेत त्या सगळ्या बसवून घेऊ.
आणि आतलं प्लास्टर वगैरे केलं की कसं आतला भाग एकदा झाला रेडी की मस्त. हे सगळं आता एकवीस दिवसांनी खोललं जाईल, तोपर्यंत हे असंच राहणार आहे. चला मंडळी, घराचं स्वप्न हळूहळू पूर्ण होतं आहे, धावपळ होते नक्कीच. <laughs> म्हणजे मुंबईला जा या महिन्यातून दोन तीन वेळा मंडळी खाऊनही येतो, पण कसं आता तशी त्यातल्या त्यात मला सवय झाली, कारण तसाही मी काम जेव्हा नसतं, घराचं काम जेव्हा नव्हतं तेव्हासुद्धा महिन्यातून माझी एक फेरी तरी आवर्जून होतेच. कारण एखाद महिना जर मी पूर्ण मुंबईला राहिलो की असं वाटतं कुठेतरी हरवलो आहे की काय आयुष्यातून. <laughs> त्यामुळं फेऱ्या व्हायच्या, पण आता जास्तच होत आहेत. आणि त्याच्यामध्ये अर्जंटमध्ये यायचं म्हटलं गावी की ट्रेनची गर्दी, बसला तिकीट मिळत नाही, मग जरासं असतं. असो, माझी जायची तिकीट नेहमी कन्फर्म असते, कारण ज-, जेव्हा मुंबईवरून निघतो तेव्हा शक्यतो गुरुवार शुक्रवारी मी निघतो, तेव्हा काय करतो रिटर्नची जी आपली अर्नाळा नालासोपारा गाडी आहे, पहिली पावस नालासोपारा होती, त्याच्यानंतर आत्ता देवरुख नालासोपारा गाडी आहे, तर असं सगळ्या गाडीचं मी रिझर्वेशन करतो आणि मग मुंबईला जातो. तर एवढ्या दिवसानंतर मंडळी आज परत मुंबईला जायचा वेळ आलेली आहे. ॲक्च्युली आता ऑफिसची कामं पण आहेत तर ती होत नाहीत मॅनेज. आता मध्ये पण आपण प्रचितगड मोहीम करून गेलो, दोन तीन दिवस राहिलो मुंबईला आणि परत इकडे आलेलो. तर आता परत आपल्याला निघायचं आहे. संध्याकाळी सात वाजताची आहे देवरुख नालासोपारा एक्स्ट्रा गाडी आहे. ही गाडी पहिल्यांदा नव्हती, पण आत्ता बहुतेक होळीपासून चालू झाले वाटतं, ती मे महिन्यापर्यंत तरी असेल. कारण पहिल्यांदा पावस नालासोपारा गाडी होती, ती गाडी मग कायमची बंदच करून टाकली, ती लकीली आता ही गाडी चालू केली आहे. तर सातची गाडी आहे, तर आपल्याला साधारण चार साडेचारपर्यंत नालासोपाराला सोडेल गाडी. तर चला, फ्रेश वगैरे मस्त झालो आहे, तर आता जाऊया मामाच्या घराकडे, जरा पॅकिंग वगैरे करतो आणि मग निघूया. काकी चल ग. होय होय, हा होय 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 की आता निघतोय निघतोय आता. हे पावसाचं आहे. होय होय, पावसासाठी ठेवलंय. पाऊस कसा कधी पण येईल, काही गॅरंटी नाही. पावल्यामध्ये खड्डे पडू नयेत म्हणूनसाठी ठेवलं आहे. इकडे काकीची आता व्यवस्था सुरू आहे. येईल येईल आज रात्री येईल पाऊस.
येईल का? गरम होते बा. तेवढं रात्री होतं वाढ आल्यावर पडला ना.
गरम नाही आणि खाली पडला, कसब्यात पडला.
होय.
होय, कसब्यात संगमेश्वर पट्ट्याला पडला. आपल्याकडे रात्र गाजवेल वाटतं.
होय.
हे बघा, सगळ्यांच्या अंगणामध्ये बैठक सुरू आहे. आणि इकडचं पण हे काम आपण केलं आहे भावकी मिळून सगळ्यांनी. आता हे रस्त्याचं काम होणार आहे, कदाचित रिटर्न मी येईन तोपर्यंत रस्त्याचं काम थोडं डागडुजीचं झालेलं असेल. हे सगळं भावकीच्या अंगा मेहनतीतून आपण खड्डे तर बुजवलेले आहेत, पण आता यावरती थोडंसं खडी आणि वाळूचं मिश्रण पडलं की मस्त होईल जरा रस्ता. हा आमचा मेन रस्ता आला इकडून संगमेश्वरवरून आणि इकडे पुढे नेरदवाडी, पाचांबे, नंतर शॉर्टकटने तुम्ही आरवलीला जाऊ शकता बाहेर. मध्ये बरीच गावं आहेत. चला मंडळी, आलेलो आहे घराकडे. पॅकिंग करायच्या अगोदर म्हटलं जरा चहा पिऊया, गावाकडचा कोरा चहा. आई इकडे चहा ब्रेक आहे, चहा प्यायला या तुम्ही पण. चला आज कृष्णा जरा त्यातल्या त्यात टायमावर आलाय.
चला
चला निघूया संगमेश्वर.
गेली म्हणते आण नाही सांगितलं.
चल हम्म येतो.
आज मी बोललो जाऊन थांबतो दुकानात जरा.
हां लवकर, तर मीच लवकर आलो आज.
हा लवकर.
हां हां चला या, करतो फोन.
हा ओके चल.
फोन बाहेर ठेव, नेटवर्क येईल. अरे ते मामीच्या इथे आतमध्ये नेटवर्क नाही आहेत रूममध्ये, बाहेर ठेवल्यावर लगेच चार कांडे येतात.
हा गॅलरी.
हां चला हो, चला.
चला.
हा चल. मगाशी निवळी गाडी गेली, आता ही आहे कातोडी, संगमेश्वर कातोडी.
पाठीमागच
हम्म पाठीमागं जा, तिकडूनच गाडी येईल.
कुठली आपली.
देवरुखवरनंच आहे, देवरुख नालासोपारा आहे, एक्स्ट्रा गाडी.
बाय, येऊ लवकरच ये.
चल येतो लवकरच, बाकीचं पुढचं काम करा चालू तोपर्यंत.
ओके ओके, नो टेन्शन.
हां चल, हो हो हां चल.
चल येऊ, चला बाय बाय.
चला मंडळी, आलेलो आहे संगमेश्वर डेपोमध्ये. ॲक्च्युली अंधार आहे कारण इकडची कामं बऱ्यापैकी चालू आहेत अजून डेपोची. तर स्टँडमध्ये एक गाडी फक्त लागले. तर आपली सात वाजताची आहे देवरुख नालासोपारा, किती वाजता येईल ती काय माहिती नाही, कारण टायमिंग खूप पाठीपुढे होतात. तर अर्धा तास तरी आपण उशिरा पकडून जाऊ. इकडे या बाजूला हा मुंबई गोवा हायवे आणि समोरचा रोड गेला रत्नागिरीला. आणि ही समोर गाडी बघता ही देवरुख संगमेश्वर मासरंग, म्हणजे या डेपोमधून निघणारी शेवटची गाडी, लोकल लोकल गाडीपैकी शेवटची गाडी. चला मंडळी, गाडी त्यातल्या त्यात वेळेवर आली. सात वाजून पंधरा मिनटं झालेत आणि गाडी आले देवरुखवरून, देवरुखचा राजा. सात वाजून वीस मिनटं झालेत.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
एक्स्ट्रा गाडी आहे तरी पण त्यातल्या त्यात वेळेवर आले.
हम्म.
संगमेश्वर डेपो पूर्ण शांत आहे.
सात वाजून वीस मिनिटांनी बरोबर प्रवासाला सुरुवात झाली आहे मंडळी. इकडे समोर गेलात तर सिंधुदुर्ग, गोवा, राजापूर, लांजा आणि इकडे आता आपण राईट मारलं आहे मुंबईच्या दिशेने. रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि चिपळूणला आलो आहे आपण. तर कन्फ्युजन काय होतं माहिती आहे, कधी कधी हे एक्स्ट्रा गाडी सोडतात ना, तर मग साखरपा अर्नाळा गाडीचं ॲक्च्युली बोर्ड आहे इथे, विरार बोर्ड लावला आहे आपल्या गाडीला. गाडी आहे नालासोपारा, त्यामुळे सगळं कन्फ्युजन होतं आहे. बरेच जण विचारतायत साखरपा अर्नाळा गाडी आहे का. रात्रीचे दहा वाजून दहा मिनटं झालेत, गाडी जेवणासाठी थांबले. तर आपण घरातून शक्यतो जेवूनच येतो, त्यामुळे जेवायचं तर नाही आपल्याला. तर जेवण वगैरे सगळ्यांचं उरकलं की मग निघूया. ॲक्च्युली ज्या हॉटेलवर गाडी थांबली ना तिथे एवढ्या जणांना जेवणाची सोय होऊ शकत नाही असा सीन आहे. पण ठीक आहे, जे काय मॅनेज होईल ते आता खातील सर्वजण आणि मग निघूया. इथे ट्रॅव्हल्स पण बऱ्याचशा लागल्यात, महामाई आहे, पिंपळेश्वर आहे, इकडे काय वक्रतुंड आहे, अशा बऱ्याच गाड्या आहेत. इकडे आता साई वैभव आलं आहे. दहा वाजून चाळीस मिनिटांनी आपण निघालो आता, पोलादपूरच्या आसपास आहोत कुठेतरी. तर गाडी आताच्या अंदाजाने तर साडेतीन चारपर्यंत गेली पाहिजे नालासोपारामध्ये, बघूया. चला, साडेचार वाजता पोचलेला आहे सकाळी. चला मंडळी, फायनली आलेला आहे नालासोपारा बस डेपो. तर आता रिक्षा बघतो आणि घरी जाऊया.